समर्थ नगरात बेशुद्ध अवस्थेत सापडलेल्या महिलेला मदतीचा हात पुढे करत शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांनी तात्काळ ॲम्ब्युलन्स बोलवून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले.
सोमवार 29 सप्टेंबर रोजी समर्थनगर सोलापूर येथे एक अत्यंत हृदयाला भिडणारी आणि विचार करायला लावणारी घटना घडली. रस्त्याच्या कडेला एक अज्ञात महिला समर्थनगर येथे बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तिला मदतीसाठी कोणीही पुढे येत नव्हते. याचवेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख कृष्णा सुरवसे यांना या घटनेची माहिती मिळाली. त्यांनी त्वरित कृती करत ॲम्ब्युलन्स बोलावली आणि सदर महिलेवर तातडीने उपचार करावेत म्हणून सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिला भरतीसाठी पाठवून दिले. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करताना सुरवसे यांनी डीन आणि डॉक्टरांशी संवाद साधून महिलेच्या योग्य व तातडीच्या उपचारांबाबत ठाम भूमिका घेतली. त्यांच्या या तात्काळ व जबाबदार कृतीमुळे महिलेवर योग्य वैद्यकीय उपचार सुरू झाले आहेत. या प्रसंगातून माणुसकी अजूनही जिवंत आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. कृष्णा सुरवसे यांच्या समाजाभिमुख कृतीचे सर्वत्र कौतुक होत आहे.